नमस्कार शेतकरी मित्रांनो, बारा कोंबड्यापासून बत्तीस हजार रुपये निव्वळ नफा तुम्ही कमवू शकता आणि तो कसा हा आजच्या व्हिडिओमधून आपण बघणार आहोत. जे हुशार लोक असतात ते नेहमी कोणताही व्यवसाय करताना पहिला हा विचार करतात की कमीत कमी खर्चामधून जास्तीत जास्त नफा आपल्याला कसा मिळवता येईल, आणि तेच पोल्ट्री संदर्भात आपण बघणार आहे. आणि बऱ्याच ठिकाणी मी तर बघतो तर ज्याला पोल्ट्री फार्म करायचं आहे ते जास्तीत जास्त शेडवर खर्च पै खर्च करतात किंवा जास्तीच्याच कोंबड्या घेतात आणि त्याच्यावर जास्त खर्च झाल्यामुळं त्याच्यामध्ये म्हणावं तसा त्यांना नफा मिळत नाही किंवा कधीकधी जर एखादा मोठा आजार जर त्याच्यामध्ये आला तर तो आयुष्यामध्ये कधीच विचार करत नाही की आपल्याला कोंबडी पाळायची आहे किंवा कुक्कुटपालन आपल्याला करायचं आहे. तर मित्रांनो, तुम्हाला महत्त्वाचं सांगेल मी पहिले की कुक्कुटपालन करताना कोणताही जास्तीचा पैसा लागत नाही. आता नवीन जे पोल्ट्री व्यावसायिक आहे ज्यांना नवीन पोल्ट्री फार्म करण्याचा विचार करत आहात तर तुमच्या डोक्यामध्ये असतं की जास्तीत जास्त आपल्याला पैसे लागणार आहे. पोल्ट्री शेड जर प जर करायचं म्हटल्यावर जवळजवळ दोन एक लाख रुपये खर्च लाग लागतो, तर तसं नाही. आणि तशा उद्देशानं जर तुम्ही पोल्ट्री फार्म करत असाल तर तुम्ही त्याच्यामध्ये फारसं यशस्वी होणार नाही. तर म्हणून आपण सर्वप्रथम काय करायचं, सर्वप्रथम कोंबड्यांसाठी एक चांगल्या घराची व्यवस्था करणं हे खूप महत्त्वाचं असतं. तर आपल्याला जर तुम्हाला बारा कोंबड्यापासून सुरुवात करायची आहे किंवा दहा कोंबड्यापासून जर सुरुवात करायची आहे तर त्यांच्यासाठी आपल्याला निवारा करणं खूप महत्त्वाचं आहे. पण निवारा करायचा म्हणजे लाख रुपये पन्नास हजार रुपये गुंतवूनच त्यांना निवारा करायचा आणि हजार आणि बारा बाराशे पिल्लं आणून त्याच्यामध्ये टाकायचं असं करू नका. प प्रथम आपल्याला त्याला निवारा जर करायचं म्हटलं तर दोन हजार ते चार हजारापर्यंत आपण चांगल्या पर प्रकारचं त्यांना खुरडं किंवा आपण घर करू शकतो, किंवा तुमच्याकडे एखादं पडलेलं घर किंवा खाली एखादा रूम जर असेल तर त्याच्यामध्ये सुद्धा तुम्ही त्यांची रात्रीची निवाऱ्याची व्यवस्था करू शकता. कारण की गावरान कोंबडीचं असं आहे की ती दिवसभर फिरत असते आणि रात्री फक्त तिला निवाऱ्यासाठी आपल्याला तिला घराची व्यवस्था करायची असते. फक्त निवारा तुम्ही असा करा की पावसाळ्यामध्ये त्या शेडमध्ये पाणी आलं नाही पाहिजेत, पाणी साचलं नाही पाहिजेत. दुसरी गोष्ट त्याच्यामध्ये मुंगूस, मांजर, साप ह्या असे प्राणी त्याच्यामध्ये येणार नाही अशी व्यवस्था तुम्ही करा आणि पाणी पण त्याच्यामध्ये येणार नाही ही एक व्यवस्था करा. हे खूप महत्त्वाचं आहे, म्हणजे जेणेकरून पक्ष्याचं त्याच्यापासून संरक्षण झालं पाहिजे. आता मित्रांनो, सहज मी तुम्हाला हा हिसाब सांगतो की आपण प्रथम आपण दहा कोंबड्या घेणार आणि दोन कोंबड्या घेणार. तर तुमच्याकडं कोंबडी कितीला बसते? प्युअर गावठी कोंबडी आता आमच्याकडून जर तुम्हाला सांगितलं तर साडेतीनशे रुपये प्रमाणे प्युअर गावठी कोंबडी तुम्हाला विकत भेटेल.
आणि कोंबड्या घेता वेळेस हे लक्षात ठेवा की तुम्ही व्यापाऱ्याकडून जर कोंबड्या घेत असाल किंवा आठवडी बाजारामधून जर तुम्ही कोंबड्या घेत असाल तर त्यांच्याकडून कोंबड्या घेऊ नका, कारण की ते स्वस्त दरामध्ये ज्या कोंबड्या मिळेल त्या कोंबड्या घेतात आणि स्वस्त कोंबड्या त्याच मिळतात की ज्याला ज्या आजारी असतात त्यांना काहीतरी आजार असतो त्याच कोंबड्या स्वस्तमध्ये मिळतात आणि ते तुम्हाला जास्त नफ्यामध्ये त्यांचा व्यापाऱ्याचा दोन पैसे नफा ठेवूनच ते विकत असतात. आणि त्याच जर कोंबड्या तुमच्याकडून घेण्यात आला आल्या तर ते विषय काय होतो, तुम्ही त्याच्यामध्ये त्या कोंबड्या मेल्यानंतर पूर्ण लॉसमध्येच असाल. म्हणून मित्रांनो लक्षात ठेवा, तुमच्या आसपास खेडेगाव असेल, वाडी असेल तर तिथून तुम्ही कोंबड्या जमा करायच्या आहे. पाच दोन काय आणायच्या अशात तशा तुम्ही तिथून थोड्या थोड्या करून जमा करायच्या आहे. तर आपण बघू आता हा हिसाब आपण की साडेतीनशे रुपयाला एक कोंबडी म्हणजे दहा कोंबड्यांचे तुमचे टोटल एक तीन हजार पाचशे रुपये होतात आणि त्याच्यामध्ये तुम्हाला दोन कोंबडीसुद्धा लागतील म्हणजे नरसुद्धा लागतील. तर दोन नर म्हटलं तर चारशे रुपये नगा नगापर्यंत प प्रमाणे तुम्हाला कोंबडा भेटून जाईल. आता तुम्ही म्हणसाल की सर गावठी कोंबडा चारशे रुपयाला भेटत नाही, पण आपण असा आपल्याला ह्या कोंबड्यांमध्ये कोंबडा आपल्याला याच्यासाठी ठेवायचा आहे, ब्रीडसाठी ब्रीडसाठी ठेवायचा आहे, तर आपण थोडा पा पातळ असा कोंबडा घेतला तरी पण चालेल. खूप मोठा दोन किलोचा दीड किलोचा कोंबडा घेण्याची आपल्याला त्या ठिकाणी आवश्यकता नाही. तर चार चारशे रुपयाप्रमाणे तुम्हाला कोंबडा हा बसून जाईल. म्हणजे साडेतीन हजार कोंबड्यांचे आणि दोन कोंबड्याचे आठशे रुपये असे तुमचे टोटल चार हजार तीनशे रुपये त्या ठिकाणी होतात. आणि त्या कोंबड्या घेतल्यानंतर त्या कोंबड्या तुम्ही अशा बघून घ्यायच्या की अंड्यावरच्या घ्यायच्या आहे किंवा तुम्ही पथुड्या घेतल्या तरी चालेल. म्हणजे थोड्या छोट्या छोट्या पथुड्या जरी घेतल्या तुम्हाला आपण आपल्या व्हिडिओमधून आता ह्या ज्या कोंबड्या आहे आता ह्या आपण पथुड्याच घेतल्या होत्या, ह्या तुम्ही ब बघताय ज्या ह्या ह्या पहिले पथुड्या आता नगदीच पहिल्याच वेळेस आपण यांच्या खालून पिल्लं काढलेले आहेत. तर तुम्ही अशा पथुड्या जर घेतल्या तरी तुम्हाला तर त्या चालतील. खूप मोठाल्या कोंबड्या पण घेऊ नका, कारण की कोंबडी ही दीड ते दोन वर्षापर्यंत चांगले अंडे देत असते, तिथून पुढं ती अंड्याचं तिचं प्रमाण कमी होतं. आणि मग सतत तिनं एक कोंबडी दहा तरी अंडे ही देतच असते. दहा अंडे कोंबडीचे दहा कोंबड्या जे आहेत तर तुमचे प्रत्येकीचे अंडे तुम्ही जमा करून आणि तिला अंड्यावर बस बसवलं पाहिजेत. आणि अंड्यावर बसून मग ते तुमचे त्याच्यामधून दहा कोंबड्या जर तुम्ही अंड्यावर बसवल्या मित्रांनो तर कमीत कमी तुमचे नव्वद पिल्लं जरी निघले, असं नाही की तुमच्या दहा कोंबड्या आहेत आणि दहाच अंडे देतील. आता माझ्याकडे अशा काही कोंबड्या आहे की ते अठरा आणि वीस अंडेसुद्धा देतात आणि नंतर त्या खूड होतात. तर आपण कमीत कमी दहा तुमच्या दहा अंडे धरले आणि दहा का अंडे जर म्हटलं तर दहा कोंबड्या जर बसवल्या तर तुमच्या त्या ठिकाणी शंभर अंडी होतात. आणि शंभर अंडीमधून तुमचे दहा पिल्लं नव्वद पिल्लं जर निघले तरी भरपूर झालं. आणि नव्वदमधून तुम्ही जर हिसाब आपण ढोबळमानाने हिसाब लावतोय तर ऐंशी पिल्लं जरी तुमचे त्याच्यामध्ये जर जगले तरी हे भरपूर झालं.
जवळजवळ चार महिन्यामध्ये तुमचा एक किलोचा कोंबडा जे तुम्ही पिल्लं काढले त्यांना जर तुम्ही पहिले सुरुवातीला स्टार्टर ही फीड द्यायचं, जे की मी बऱ्याच व्हिडिओमधून तुम्हाला सांगितलेलं आहे. सुरुवातीला एका महिन्यापर्यंत तुम्ही स्टार्टर फीड द्यायचं, जी बॅग अठराशे रुपयाला बसते किंवा काही काही ठिकाणी दोन हजाराला सुद्धा ती बॅग बसत असते. तर ती तुम्ही एक स्टार्टरची बॅग द्यायची पिल्लांना सुरुवातीला आणि तुमच्या चार महिन्यामध्ये हा एक किलो कोंबडा चार महिन्यामध्ये एक किलो कोंबडा तुमचा बनतो. आणि चारशे रुपये किलोप्रमाणे जर तुम्ही विकला तर मित्रांनो चारशे चारशे रुपये किलो म्हणजे ऐंशी कोंब कोंबड्या जरी तुम्ही विकल्या तर ऐंशी कोंबड्यांचे टोटल तुमचे त्या ठिकाणी होतात बत्तीस हजार रुपये होतात ऐंशी कोंबड्याचे. तर तुम्ही टोटल त्याचे आपण ज्या कोंबड्या घेतल्या होत्या त्या कोंबड्याची किंमत आपण त्याच्यामधून मायनस करायला पाहिजेत. तर म्हणजे चार हजार तीनशे रुपये आपण त्याच्यामधून मायनस करू, प्लस त्याच्यामध्ये दोन हजाराची आपण बॅग घेतली होती मित्रांनो स्टार्टरची, तीसुद्धा आपण त्याच्यामधून मायनस करू. म्हणजे असे टोटल जर आपण बघितलं तर सहा हजार तीनशे रुपये आपल्याला हा टोटल खर्च आतापर्यंत त्याला आपल्याला आला. आणि आपल्याला टोटल त्याच्यामध्ये निव्वळ नफा जर म्हटलं तर दोन हजार पाचशे पंचवीस हजार सातशे रुपये सॉरी पंचवीस हजार सातशे रुपये तुम्हाला निव्वळ नफा त्या ठिकाणी राहिलेला आहे. तर याच्यामधून आपण हा ढोबळमानाने हिसाब लावलेला आहे. आणि जर असा काटेकोरपणे जर हिसाब लावला मित्रांनो तर एक कोंबडी अठरा वीस अंडे देते आणि अठरा वीस अंड्यावर जर तुम्ही ती कोंबडी बसवली तर तुमचे जवळजवळ पंधरा पंधरा पिल्लं जरी काढले तर जवळजवळ दीडशेपर्यंत कोंबड्या पिल्लं काढतात. आणि गावठी कोंबडी पालन हे आपल्याला नक्की परवडतं. फक्त एक विनंती असेल तुम्हाला की कोणतेही व्यवसाय करता वेळेस तुम्ही जास्तीची गुंतवणूक त्याच्यावर करू नका, कारण की तुम्ही जर दहा लाखाचं शेड बांधलं तरी त्याच्यामधून तुम्हाला काही नफा त्याच्यात त्याच्याहून एवढा होणार नाही. म्हणून कमी खर्चापासून चालू करा आणि एकदा जर तुमचा जंप जमला, एकदा जर तुम तुम्हाला ते जमलं तर तुम्ही हळूहळू त्याच्यावर ते वाढवू शकता. मग तुम्ही.